आणि आता एक मोठी बातमी, anmol bishnoi याला अमेरिकेतून हद्दपार करण्यात येत आहे. अनमोल बिश्नोईला आज अमेरिकेतून भारतात आणण्यात येणार आहे. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात anmol bishnoi हा मुख्य आरोपी होता. तर अनमोल बिश्नोईवर बत्तीस पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत आणि आता त्याला भारतामध्ये आणलं, आणलं जाणार आहे. अमेरिकेतून आज त्याला भारतामध्ये आणलं जाणार आहे. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात anmol bishnoi हा मुख्य आरोपी आहे. अनमोल बिश्नोईवर बत्तीस पेक्षा अधिक गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, anmol bishnoi याला अमेरिकेतून भारतात आणलं जाणार असल्याचं कळतंय, काय अपडेट?
बरोबर आहे. भारतीय सुरक्षा एजन्सीला एक मोठा मोठं यश प्राप्त झालेलं आहे. कुख्यात गँगस्टर lawrence bishnoi भाऊ आणि भारतामध्ये मोस्ट वॉन्टेड क्रिमिनल म्हणून ज्याला ओळखला जातो anmol bishnoi याला अमेरिकेतून भारतात आणण्यात जात आहे आणि अमेरिकेमधून त्यांचं एक विमान त्याला एक विमान घेऊन भारतात देशी निघाला आहे. सकाळी दहा वाजता दिल्ली विमानतळावरती ते पोहोचणार आहे. या विमानामध्ये पंजाबमधील दोन मोस्ट वॉन्टेड आरोपी देखील आहे. महत्वाचं म्हणजे याशिवाय एकशे सत्त्याण्णव अवैध प्रवासी देखील यामध्ये हद्दपार करण्यात आलेले आहे. या साधारणतः दोनशे लोकां दोनशे लोक जण आहे जे भारतात भारतात त्यांना डिपोर्ट करण्यात येत आहे. महत्वाचं म्हणजे अनमोल बिश्नोईचं हा परदेशात बसून भारतातील अनेक गुन्ह्यांमध्ये सुपारी किलिंगमध्ये, एक्स्टॉर्शन रॅकेटमध्ये तो ऑपरेट केला जात होता आणि lawrence bishnoi गँगचा महत्वाचा तो ऍक्टिव्ह हँडलर होता. आणि महत्वाचं सोबतच जर बघितलं तो परदेशात बसून वेगवेगळ्या ठिकाणी कोणाचा खून करायचा याची आणि कोणाला धमकी द्यायच्या या संदर्भात देखील तो तिथून मॉनिटर करत होता आणि फंडिंग मॅनेजर म्हणजे पैसे एकत्र करण्याचं काम देखील तो करत होता आणि टार्गेट किलिंगसाठी देखील त्याला ओळखलं जात होतं. त्यामुळे मोस्ट वॉन्टेड होता आणि एन आयच्या जवळपास याच्या संदर्भात अनेक असे पुरावे आहे की त्याला भारतात तो जेव्हा हद्दपार होईल तेव्हा भारतात पोहोचल्यावर त्याला अटक करण्यात येईल. माहिती आहे, आपल्या महाराष्ट्रातील एक राजकीय नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्येतील देखील तो प्रमुख आरोपी होता.
बरं, हम्म,
anmol bishnoi याच्यावरती जी हत्या झाली होती बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये बांद्रामध्ये झाली होती. त्यामुळे या संदर्भात एक मोठं यश भारतीय सुरक्षा एजन्सीला मिळालेलं आहे.
ठीक आहे प्रशांत, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.